नमस्कार मित्रांनो, मी रोहित. जर मित्रांनो आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग निराधार योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, विधवा पेन्शन किंवा इतर लाभार्थी असेल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कारण त्या दरवर्षी आपल्याला उत्पन्नाचा दाखला जमा करावा लागत होता, परंतु ही अट आता रद्द करण्यात येणार आहे. या संदर्भात विधानसभेत काय चर्चा झालेली आहे तो आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बघूया.
अध्यक्ष महोदय, दिव्यांग, निराधार, विधवा, ज्येष्ठ नागरिक यांना काही आर्थिक आधार मिळावा यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रवण बल सेवा, राजनियुक्ती वेतन योजना राबवण्याकरता या योजना निराधारांसाठी अत्यंत उपयोग व दिलासी देणारी योजना आहे. लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला मागितला जात आहे. याच्यात महत्व महत्वाचा प्रश्न हे आहे की जे दिव्यांग आहेत ते चालू शकत नाही, त्यांना दरवर्षी पहिल्यांदा तर आमदारकडे जावं लागतोय, मग आमदारच्या नंतर ते तलाठीकडे जाणार आणि तलाठीच्या नंतर ते तहसीलदारकडे जाणार. म्हणजे आता तुम्ही विचार करा मंत्री महोदय साहेब, कारण हा सब्जेक्ट तुमच्या खात्याशी निगडीत आहे की ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बघता येत नाही, ज्यांना दरवर्षी तुम्ही मागत आहे आणि समाज कल्याण केंद्राच्या एक सेक्टरमध्ये पाच वर्षासाठी त्यांना तुम्ही रिलीफ देण्यात केलेलं आहे. म्हणजे त्यांना एकदा तुम्ही त्यांनी सर्टिफिकेट घेतला की त्यांना पाच वर्ष परत जाण्याची आवश्यकता नसते. मग आता हा जे ज्यांना बघता येत नाही, ज्यांना चालता येत नाही, त्यांच्यासाठी पण तुम्ही तशीच हे कारवाई करणार की नाही? अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
सभापती अध्यक्ष महोदय, परवाच याच्याबद्दल दिव्यांगाच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि संजय गांधी योजनेला प्रत्येक वर्षी लागणारे प्रमाणपत्र हे दरवर्षी लागू नये याकरता बैठक झाली आहे. लवकरच याचा शासन निर्णय निघतो आहे.